Shri Swami Samarth, Jai Shankar. बऱ्याच स्त्रियांना संतान प्राप्तीसाठी अडथळे येत असतात. खूप डॉक्टर, वैद्य, हकीम सगळं करून बघतात, सगळे रिपोर्टही नॉर्मल असतात. कळत नाही नक्की कुठे काय चुकतंय, सगळं झालेलं असतं. प्रत्येक स्त्रीला मातृत्वाचे एक जी देवाने दिलेली देणगी असते ना, ती प्रत्येकीला अनुभवायची असते. खूप प्रयत्न करून ह्या गोष्टी होत नाही. त्यावेळेला दत्त महाराजांची एक साधी सोपी सेवा आहे, ती आवर्जून करावी. दत्त महाराजांची कृपा प्राप्ती नक्कीच होते. अगदी मनापासून कळकळीने जर आपण महाराजांना हाक दिली ना, तर ते आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतात. ही खूप साधी सोपी सेवा आहे, गरज आहे ना फक्त ती मनापासून करण्याची. कारण जेव्हा आपण सगळीकडनं हरतो त्यावेळेला आपल्याला ह्या शक्तीपुढेच यायला लागतं. एकदा दत्त महाराजांना शरण जा आणि तुमची ही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण करून घ्या. कारण प्रत्येक स्त्रीला आई होण्याचा हक्क तर आहेच आणि ते मातृत्व आहेच. प्रत्येक स्त्रीचं हे स्वप्न असतं की तिलाही एक छोटंसं मूल असावं, तिचं स्वतःचं बाळ असावं. दत्त महाराजांची ही सेवा आपण कुठल्याही गुरुवारपासून करू शकतो. कुठल्याही महिन्यातील कुठल्याही गुरुवारपासून आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि यावेळेला तर दत्त जयंती गुरुवारीच आलेली आहे. त्यामुळे ज्यांना कुणालाही संतान प्राप्तीसाठी सेवा करायची असेल तर त्यांनी आवर्जून दत्त जयंतीपासून या सेवेला सुरुवात करा. कारण ही सेवा खरंच खूप साधी सोपी आहे, पण तेवढीच प्रभावी आहे. ज्या गोष्टी माणसाच्या हाताबाहेरच्या असतात, ज्या गोष्टी माणूस सोडवू शकत नाही, त्यांना ते शक्य नाही, त्या गोष्टींसाठी आपल्याला दत्त महाराजांच्या चरणाशी जाणं गरजेचंच असतं. किंवा कुठल्याही तुम्ही इष्टदेवता असू दे, तुमची कुलदेवता असू दे, त्यांच्या चरणाशी जाणं खरंच गरजेचं असतं. सगळ्यात आधी तर आपल्याला आपल्या कुलदेवतांचे मानपान हे करणं गरजेचं आहे. आपलं कुलदैवत आणि आपले पितृ हे संतुष्ट असले की आपल्याला काही बाधा येत नाही. पण तरीही जर आपल्याला काही अडचण येत असेल तर त्यांनीही दत्त महाराजांची सेवा आवर्जून करा. ही सेवा कशी करायची? ज्या गुरुवारी तुम्ही सेवेला सुरुवात करणार असाल त्या गुरुवारी आपल्याला आपल्या देवघरासमोर एक पाट मांडायचा आहे. त्यावर दत्त महाराजांचा फोटो फोटो नसेल, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवावी, मूर्ती असेल तर तिचा अभिषेक करावा आणि मग ती मूर्ती ठेवावी. दत्त महाराजांना पिवळी फुलं व्हावीत. जर पिवळ्या फुलांचा हार करून घालता येत असेल तर तो करून घालावा. नैवेद्यामध्ये दत्त महाराजांना पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळा रंग म्हणजेच पिवळ्या रंगाचा पेढा, बर्फी, केळी किंवा पिवळ्या रंगाचा शिरा, पिवळ्या रंगाचा साखरभात, जे काही करता येत असेल पिवळ्या रंगाचा, त्याचा आपल्याला नैवेद्य दत्त महाराजांना करून दाखवायचा आहे. पिवळ्या रंगाचं का, तर दत्त महाराज हे गुरुतत्व आहे आणि गुरुतत्वाचा आवडीचा रंग म्हणजे त्यांचा रंग तो असतो पिवळा. त्यामुळेच पिवळ्या रंगाचीच फुलं आणि पिवळ्या रंगाची मिठाई, जो काही नैवेद्य करणार असाल तो पिवळ्या रंगाचा असावा. आता ज्या गुरुवारी सेवा करणार असाल त्या गुरुवारी दिवसभरात कधीही ही सेवा करू शकतात. फक्त दुपारी बारा ते साडेबाराच्या वेळेला आपल्याला ही सेवा करायची नाही आणि अगदी रात्रीपर्यंत ही सेवा करायची नाही. तिन्ही सांजेपर्यंत ही सेवा कधीही करू शकतात. ज्या वेळेला दत्त महाराजांचा पाट मांडलेला आहे तिथे महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवला असेल तिथे महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा, तिथे आपण त्याच्यासमोर बसायचं, संकल्प सोडायचा.
संकल्प घेतो ना त्यावेळेलाच आपली इच्छापूर्ती ही अर्धी झालेलीच असते हे समजण्यास काहीच वावगं नाही आहे.
संकल्प सोडताना आपल्या उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्यात अक्षदा, हळद, कुंकू, फूल हे घ्यायचं, आपलं नाव गोत्र सगळं सांगायचं आणि आपण कशासाठी ही सेवा करतोय हे महाराजांना सांगायचं. महाराजांना सांगायचं की आजपासून तुम्ही ही सेवा करणार आहात. आता ही सेवा तुम्ही अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार किंवा एकावन्न गुरुवार, जितके गुरुवार तुम्हाला करायचे असेल, तुमची इच्छा असेल तितके गुरुवार किंवा तीस दिवस, साठ दिवस, नव्वद दिवस किंवा अगदी जास्त तुम्हाला करायची असेल तसंही तीस दिवस किंवा त्यातनंही पंचेचाळीस दिवस आणि साठ दिवस ह्या दिवसांमध्ये जसं तुम्हाला करणार गुरुवार किंवा दिवस हे असं सांगून महाराजांना विनंती करायची आहे की तुम्ही ही सेवा तुम्हाला अपत्य प्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी करत आहात. महाराजांना मनापासून कळकळून अशी विनंती करावी की महाराज, ह्या इतक्या दिवसांमध्ये म्हणजे ज्या काही तुमचा सेवेचा कालावधी असेल त्यामध्ये तुमची ही इच्छा पूर्ण होऊ दे. महाराजांना विनंती करावी, महाराज खूप प्रयत्न केले मी मुलाबाळांसाठी, पण यश कधी येत नाही, मनातून खूप हरली आहे आणि या जगात आता तुमच्याशिवाय माझा कुणीच वाली नाही, तुम्हीच मदत करू शकताय, मला तुमच्या मदतीची गरज आहे. माऊली, तुमची कृपादृष्टी माझ्यावरती द्या आणि माझ्या पदरात एक छान असं गोंडस मूलबाळ तुम्ही द्या. दत्त महाराज, मी तुम्हाला पूर्णपणे शरण आलेली आहे. मी मनापासून तुमची सेवा करणार आहे आणि मी पूर्णपणे तुमच्या चरणाशी आलेली आहे. महाराजांपुढे पूर्णपणे समर्पण करा. हे बोलून आपला संकल्प सोडायचा आहे आणि आपल्याला त्या दिवशी सेवा करायची आहे ती म्हणजे महाराजांच्या तिथे जो महाराजांचा पाट जिथे मांडला आहे तिथे दोन अगरबत्त्या लावाव्यात आणि त्या अगरबत्त्या संपेपर्यंत श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. या मंत्रामध्ये तेवढी ताकद नक्कीच आहे की ती आपली इच्छापूर्ती नक्कीच करू शकते.
आणि ही सेवा इतकी मनापासून, हा मंत्र इतक्या मनापासून जप करायचा आहे ना की त्यामध्ये फक्त तुम्ही आणि समोर दत्त महाराज इतकंच असलं पाहिजे, तुमच्यामध्ये कुणीही नाही आलं पाहिजे. अगदी तो मंत्र म्हणताना दत्त महाराजांच्या डोळ्यात बघून हा मंत्र म्हणा, म्हणजे आजूबाजूला तुमच्या कोण येतंय कोण बोलते हेही तुम्हाला कळता कामा नये कळता कामा नये कारण इतकं तुम्ही तल्लीन त्या मंत्रामध्ये महाराजांच्या सेवेमध्ये स्वतःला झोकून दिलं पाहिजे. आणि त्यानंतर जर तुम्ही गुरुचरित्रातील बावीसावा अध्याय जर पठण केला तर तोही सेवेसाठी अत्यंत प्रभावी आहे. कारण गुरुचरित्रातील जो बावीसावा अध्याय आहे त्याच्या पठणाने वांझपण दूर होते. त्यामुळे जमत असेल तर या अध्यायाचं पठण करावे, शक्य असेल तर आवर्जून करावे, नसेल शक्य तर श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा जप सांगितला आहे त्याप्रमाणे करावा. जेव्हा आपला मंत्रजप पूर्ण होतो आणि अगरबत्तीची जी विभूती सा साचलेली असते ती विभूती आपण आपल्या कपाळाला तसेच आपल्या नाभीला लावावी. आणि जी कुठली महिला स्त्री ही सेवा करत असेल तिने तिच्या नवऱ्याच्याही कपाळाला आणि त्यांच्या नाभीला ही विभूती आवर्जून लावावी. तसेच तसेच चिमूटभर आपल्या तोंडातही घालावी. अगदीच चिमूटभर घालावे, कारण का अगरबत्ती जर तुम्हाला चांगल्या ह्याच्या मिळाल्या विदाऊट केमिकलच्या तर ठीक आहे, पण सध्या अगरबत्ती केमिकलच्या असतात, त्यामुळे अगदीच चिमूटभर ती आपल्याला दत्त महाराजांचा आशीर्वाद म्हणून आपल्या जिभेवर थोडीशी ठेवायची आहे. आणि ही सर्व सेवा करताना आपली इच्छा पूर्ण झाली आहे, दत्त महाराजांनी आपली इच्छा पूर्ण केली आहे हा भाव आपल्या मनामध्ये असायला हवा. कारण जेव्हा आपण आपले विचार जे ब्रह्मांडात सोडतो तेच आपल्याकडे परत येतात. त्यामुळे नेहमी आपण प्रत्येक सेवा करताना आपले विचार हे सकारात्मकच असायला हवे. ही जेवढ्या दिवसाची सेवा केलेली आहात करत असाल त्या पूर्ण दिवसांमध्ये फक्त सकारात्मक विचार ठेवायचे आहेत की महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केलेली आहे, महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केलेली आहे, मला महाराजांच्या आशीर्वादाने एक छान गोंडस बाळ झालेलं आहे. या सकारात्मक विचारांचा प्रभाव तुम्ही नक्कीच बघाल. एक चमत्कार झाल्यासारखं नक्कीच तुम्हाला जाणवेल आणि तुमची इच्छा ही दत्त महाराज नक्कीच पूर्ण करून घेतील. शंभर टक्के दत्त महाराजांनी तुमची इच्छा पूर्ण केली आहे असाच भाव मनात पाहिजे. ज्या दिवसापासून संकल्प सोडाल त्या दिवसापासून हाच भाव मनामध्ये ठेवा आणि दत्त महाराजांच्या सेवेला सुरुवात करा. ज्या दिवसांचा, जितक्या दिवसांचा किंवा जितक्या गुरुवारांचा तुम्ही संकल्प केला असेल त्याच्या शेवटच्या दिवसाला किंवा गुरुवारला दत्त महाराजांच्या म्हणजे तुम्ही केलेल्या सेवेचं उद्यापन करावं. ते उद्यापन तुम्ही तुम्हाला यथाशक्ती जसं करायचं असेल तसं करावं. एखादा गरिबाला दान करावं किंवा एखाद्या देवळात दान करावं, पण गरिबाला दान करतानाही तेही योग्य ठिकाणी आपलं दान होतंय का नाही हे आवर्जून बघावं.
त्यामुळे दत्त महाराजांची ही खूप साधी सोपी पण तितकीच प्रभावी सेवा करा आणि अनुभव घ्या, कारण का दत्त महाराज ही आपल्या मनाची इच्छा खरंच पूर्ण करतात. अनुभव आहे, कारण मी ही दत्त महाराजांची सेवा केलेली होती आणि मी करतही आहे अजून, पण अपत्यप्राप्तीसाठी दत्त महाराजांची सेवा केलेली आहे आणि अनुभवही घेतलेले आहेत. त्यामुळे साधी सोपी ही दत्त महाराजांच्या या मंत्राची सेवा करा आणि नक्कीच अनुभव घ्या आणि नक्कीच ह्या अनुभव शेअर करा, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.